चहा मांडत आहे. तू चहा नाही पेला ना, चाय कर. हाय, काय म्हणते?
काही नाही, तू.
चहा नाही पेला तर नाही चालत. हे भांडे घासायचे आहे, पूर्ण वट्ट्यावर राडा पडला आहे. हा कधी साफ होईल?
होईल होईल आरामात.
मग आता वाजले किती?
साडे नऊ.
साडेनऊ वाजले आणि आता चहा साडेनऊ वाजता. सकाळी हा दुसरा चहा.
पहिला थोडी वय डबल असं.
सकाळी एक चहा झाला, हा दुसरा चहा. नाही तर दूध ठेवून देते फ्रीजमध्ये, नाही तर त्या दिवशी कसा खराब झाला तसा दूध खराब होईल, म्हणून आता फ्रीजमध्ये ठेवून देते. सोल्याची भाजी केली आहे.
काहून आज फुलाची भाजी?
सोल्याची भाजी ना पुरी, मस्त बढिया. हे बघ, मस्त पुऱ्या केल्या आहे, मस्त गरम गरम पुरी, सोल्याची भाजी.
सोबत शेवई पाहिजे.
हा.
शेवईची खीर.
शेवईची खीर कशाला रे बाळा? आता नको शेवईची. झाली बेड वगैरे उचल.
पुन्हा आला उचलून.
गुड बॉय आहे तू, गुड बॉय. <laughs> चार वेळ झालाय. काय म्हणते आणखी? तुला कॉलेज कधी चालू होणार आहे?
काही नाही. टाईम आहे सध्या.
सध्या तरी ह्या महिन्यात नाही, पुढच्या महिन्यात.
ह्या महिन्यातच एंडिंग एंडिंग.
एंडिंग मध्ये.
आता जायचं आहे चौदा तारखेला.
चौदा तारीख. आजची किती तारीख आहे? अकरा तारीख आहे. चौदा तारीख कधीच येते? संडे दिवस येते.
तर जायचं ना आपल्याला.
संडेला कुठे जायचंय?
विसरली?
हो, कुठे जायचंय?
गुढीवार चौकात.
गुढीवार चौकात काय आहे?
सायंकाळी.
माहिती नाही मला. काय आहे?
सायंकाळ सांगितलाही होता.
नाही, नाही सांगितलं.
फोटो नाही दाखवली होती?
मी बघितलीच नाही.
तिकडे दाखवली फोटो तीन चार.
दाखवली पण माझ्या लक्षात नाही.
घ- घरी गोष्टही काढली.
अच्छा अच्छा, हा हा, गणपती बघायला. अच्छा अच्छा, <laughs> गणपती बघायला जाऊ ना.
कन्फर्म आहे रविवार हा?
हा. नाही, पण मला ते सोनारकडे पण जायचं.
जाऊ दोन्हीकडे जाऊन पहिले गणपती.
मग किती मिनिटाची झाली व्हिडिओ?
साडेतीन.
बस, ब्लॉगच्या एंड इथेच कर आणि बाय बाय. चला.